जास्तीत जास्त आले इथं. मुलांच्या विभागामध्ये तीच परिस्थिती आहे. बरोबर गेटमध्ये गेट बंद होतं, गेट समोर आमच्या आप्पासाहेब उभे असतात. म्हणजे एकही मुलगा शाळेच्या बाहेर जाणार नाही जोपर्यंत गेटच्या मध्ये आहे तोपर्यंत जबाबदारी आमची. एकही विद्यार्थी चुकलाच नाही. पाचशे सहाशे.
आणि याच्यापैकी एकाही लेकराला आम्ही ऑटोसाठी पैसे देत नाही, पाससाठी पैसे देत नाही. विद्यार्थी संख्या कमी आहे आमच्या शाळेमध्ये. गायत्री मंगळला विचारा, पावणे सहा आर्ट्स, कॉमर्स, सायन्स एमपीसीला पाचशे रुपये प्राथमिक शाळेमध्ये. या वर्षी त्यांच्या बहिणाच्या शाळेमध्ये साडेतीनशे लेकरं आधार कार्डाचे. त्यामुळे कुठल्याच गावातले ऑटोला, कुठल्याच गावातले लेकरं आणि याच्यापैकी एकाही लेकराला आम्ही ऑटोसाठी पैसे देत नाही, पाससाठी पैसे देत नाही. विद्यार्थी संख्या कमी आहे आमच्या शाळेमध्ये. गायत्री मंगळला विचारा, पावणे सहा.
असं दोन वेळेस, कारण मला वाटतं तुमच्यापैकी पालक मिटिंगला कोण आलं होतं मला माहीत नाही. दैनंदिन आपल्या ग्रामीण भागामध्ये काय होते, खेड्यातल्या पालकांना रोजची कामं वेगळी, म्हणजे दैनंदिन कामं वेगळी असतात, रानातली असतात, व्यवहाराचे असतात, त्यामुळे ते पालक मिटिंगला येऊ शकत नाही. तर त्याच्यामुळं हा निर्णय आम्ही तीन चार वर्षापासून कोरोनानंतर घेतला की पालकांना वेळ नसेल तर आपण पालकांकडे जाऊया, पालकांशी आपण विद्यार्थ्याच्या प्रगतीबद्दल, शिक्षणाबद्दल, त्यात झालेल्या सुधारणेबद्दल चर्चा करूया, हितगुज करूया. काही पालकांच्या सूचना असतील तर त्या सूचना ऐकून घेऊया आणि त्या संदर्भानं आपण शाळेमध्ये आमच्या शिक्षकांना ती त्या सूचना किंवा तुमचे जे काही सल्ले असतील ते सांगूया. वास्तविक पाहता तुमच्या मुलांना तुम्ही काही विचारू शकता, मी काही प्रश्न विचारतो, त्यांचे उत्तर काय आहेत बघा तुम्ही. मी जर तुमच्या मुलांना विचारले किंवा आता आज तारीख आहे एक ऑक्टोबर, म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिने शाळा झाली, तुमच्या वह्याची किती पानं भरली?